प्रयाणकाळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळामाजी अद्भुत वर्तविले. मानवदेह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. जिंकोनिया काळा वरी गेले भूमंडळा. सर्व भाविक भक्तांना कळविण्यात अत्यानंद वाटतो की श्री क्षेत्र शहापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी दिनांक 4 मे 2024 ते शनिवार दिनांक 11/5/2024 पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळा आयोजन करण्यात आलेले आहे. हरिभक्त पारायण गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली कदम आळंदी देवाची यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह होत आहे. सप्रेम जय हरी. सर्वांना कळविण्यात अतिशय आनंद होत आहे की देवमान्य, संतमान्य, शास्त्रमान्य, राजमान्य, समाजमान्य श्री सद्गुरू तुकाबारायांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठगमन सोहळ्याच्या निमित्ताने भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळा व श्री तुकाराम महाराज जीवनचरित्र कथा आयोजित केली आहे. श्री संत महिपती महाराज ताहराबाद संस्थान ट्रस्ट ताहराबाद यांनी मानाचे श्रीफळ कोपरगाव तालुक्यास दिलेले आहे. तरी या सुवर्ण संधीचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती, नम्र विनंती. अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने शनिवार दिनांक 4/5/2024 रोजी सायंकाळी ठीक 7 ते 9 वाजता हरिभक्त परायण भावार्थ महाराज देखणे, संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान विश्वस्त आळंदी. सोमवार दिनांक 6/5/2024 रोजी हरिभक्त परायण संत श्री गोरोबा काका पुण्यतिथी जयवंत महाराज बोधले, श्री संत मानकोजी महाराज बोधले वंशज पंढरपूर यांचे जाहीर हरिकीर्तन. रविवार दिनांक 5/5/2024 रोजी हरिभक्त परायण चैतन्य महाराज देहूकर, श्री तुकाराम महाराज वंशज पंढरपूर यांचे जाहीर कीर्तन सायंकाळी ठीक 7 ते 9 वाजता.
त्याचबरोबर मंगळवार दिनांक 7/5/2024 रोजी हरिभक्त परायण श्री केशव महाराज उखळीकर, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची यांचे सायंकाळी ठीक 7 ते 9 वाजता कीर्तन. त्याचबरोबर बुधवार दिनांक 8/5/2024 रोजी सायंकाळी ठीक 7 ते 9 वाजता हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली कुराडे, ज्ञानेश्वरी मुखोद्गत आळंदी देवाची यांचे जाहीर हरिकीर्तन. गुरुवार दिनांक 9/5/2024 रोजी सायंकाळी 7 ते 9 वाजता हरिभक्त परायण पोपट महाराज पाटील, जळगाव. त्याचबरोबर शुक्रवार दिनांक 10/5/2024 रोजी सायंकाळी 7 ते 9 वाजता हरिभक्त परायण योगीराज महाराज गोसावी, श्री संत शांतीब्रह्म एकनाथ महाराज वंशज पैठण यांचे जाहीर हरिकीर्तन. त्याचबरोबर शनिवार दिनांक 11/5/2024 रोजी हरिभक्त परायण गुरुवर्य श्री ज्ञानेश्वर माहुली कदम यांचे सकाळी 9 ते 11 वाजता काल्याचे कीर्तन. तरी या सर्व कार्यक्रमांचा भाविकांनी लाभ घ्यावा. आयोजक समस्त कोपरगाव तालुका, संगमनेर तालुका, राहता व सिन्नर तालुका व कीर्तनकार, प्रवचनकार, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक स्तरातील सर्व भाविक वर्ग. ठिकाण शहापूर, तालुका कोपरगाव, संगमनेर रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.